बालभारती कथा विश्व. छान अशी कविता पाणी पडते. लोकगीते ही पिढ्यानपिढ्या चालत आलेली असतात. त्यात लोकजीवनाचे प्रतिबिंब उमटलेले असते. ती बोलभाषेत रचलेली असतात, त्यामुळे त्यात प्रादेशिक जीवनाची व भाषेची वैशिष्ट्ये प्रकट होतात. पुढे दिलेले हे एक वऱ्हाडी लोकगीत आहे. पाणी वरून पडते, जमिनी गेल्या धागा पोवळे पेरू लागतात. पाणी वरून पडते, जमीन शिनारते मोती हिरे उन्हांते. पाणी वरून पडते, पडते उभ्या धारा तिफणी आल्या घरा. पाणी वरून पडते, टपकते थेंब थेंब करे झाडझुड चिंब. पाणी वरून पडते, लहरा मागे लहरा मारे गुंज झोंबे पानोपाणी शेंग. पाणी वरून पडते, बाजरा निवसला दाणा चिकावर आला. पाणी वरून पडते, तू बारावर आली वाकल्या फांद्या खाली. पाणी वरून पडते, डोले धांडा उसाळणी काढे जसा नागफणी. पाणी वरून पडते, धरे मिरची फुलोरा भराररा मोती चुरा. पाणी वरून पडते, नार चालली वावरा हाती तिच्या विळा दोरा. पाणी वरून पडते, कसा मोत्यांचा शिरवा बाग हिरवा हिरवा. पाणी वरून पडते, काय पाहता वावरा धरा धडाल डवरा. पाणी वरून पडते, बसे दडून हरणी झाली मुकी मैना राणी. पाणी वरून पडते, पहा म्हशी डोंबोडोंबी गवळी उभा लोभी. पाणी वरून पडते, नदी दोथडी भरून धार चालली फुटून. पाणी वरून पडते, मोत्यांचा झाराझुरा जाते पाणी देवा घर. पाणी वरून पडते.